प्रिया घरातून निघून गेली म्हणून रविराज एकदम रिलॅक्स असतो. मात्र बिचारी प्रतिमा आई असल्याने थोडी काळजीत असते. ती रविराजला बोलून पण दाखवते की तुम्ही म्हणालात म्हणून मी तन्वीला कॉल नाही केला, पण एकदा विचारू तर द्या ते गेले कुठे. रविराज म्हणतो बस ना, ती घरात असताना पण ताण होता आणि गेली तरी तू काळजी करतेस, तिचा नवरा आहे ना तिच्यासोबत, तो घेईल तिची काळजी, काय टेन्शन न घेऊ. पण दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र प्रतिमा न राहून सायलीला फोन करून म्हणते की हे रवी अश्विन आणि तन्वी घरातून कुठून कुठेतरी निघून गेलेत, कुठे गेले काय ठाऊक. मग त्यावेळेस मात्र रविराज मागे येऊन उभा असतो. सायली मात्र सांगते की दोघेही पण इथेच आलेत. प्रतिमा एकदम शॉकमध्ये म्हणते काय, दोघे तिकडे आलेत? लगेच रविराज चिडतो, काय दोघे तिकडे गेलेत? या मुलीने लाजच सोडली. मला वाटलं हे दोघे आता कुठेतरी स्वतंत्र घर घेऊन राहतील, मात्र पुन्हा तिथेच गेली. मग मात्र प्रतिमा जरा शांत करते. ती सायली म्हणते सायली मी तुला नंतर फोन करताय. आणि प्रतिमा रविराज म्हणतात जाऊ दे ना हो, आता गेले ना तिकडे ते. रवी म्हणतो का मूर्ख आहेस का तू? अगं ते तिकडे गेले म्हणजे ते तिथे पण त्या प्र कल्पना आणि प्रतापला शांत होणार नाही. चल चल मी लगेच निघतोय, माझ्यासोबत चल, त्या मुलीला जा विचारलंच पाहिजे, खडसलंच पाहिजे, असं म्हणून दोघे तिकडे निघतात. मात्र तिकडे अर्जुन सायलीचं फार कौतुक करत असतो. तो म्हणत असतो की सायली टू पॉईंट ओ तुला बरं कळतं यार कुठे काय बोलायचं ते, तू त्या तन्वी तोंडच बंद केलं पण नियम सांगून. सायली म्हणते तिच्याशी असं वागायला पाहिजे, ती सगळ्यांशी ना खूप घाणेरडं वागते आणि मला कुठल्या माणसाशी कसं वागायचं हे आश्रमात असल्यापासून समजायला लागलंय. मग ना अर्जुन सायलीचं कौतुक करायला लागतो आणि सायलीला पण ते कौतुक फार आवडतं. पण त्यावेळेस अर्जुनला एक फोन येतो म्हणून अर्जुन तिथून निघून जातो. सकाळी मात्र अर्जुनला पटकन आवरायचं असतं. तो सायलीला म्हणतो मला पटकन आवरायचं, निघतो मी लगेचच. तो आवरून फ्रेश होऊन येतो. मात्र सायली म्हणते थांब ना, नाश्ता पण नाही केला अजून मी. तो म्हणतो काही काळजी करू नको गं, मी लगेच आलो, कारण मला तुझ्यासाठी सरप्राईज आणायचं आहे. मग ती म्हणते सांगा ना काय सरप्राईज आहे. तो म्हणतो मी तुला सांगितलं तर सरप्राईज राहील का ते, मी आलो दोन मिनिटात जाऊन. तो बाहेर निघतो, पण प्रिया अर्जुनची वाट बघत असते, कारण प्रियाला ना अर्जुनला त्या टेलरकडे म्हणजे तिच्या आईवडिलांकडे जाऊ द्यायचं नसतं, म्हणून तिने एका मुलाला त्या टेलरकडे जाऊन तो ड्रेस आणायला सांगितलं असतं. मग अर्जुन निघतो, मात्र तो मुलगा लगेच दारामध्ये येतो आणि अर्जुन सुभेदार हा तुमचा ड्रेस म्हणून तो ड्रेस देतो. अर्जुन खुश होतो, वा होम डिलिव्हरी. तो लगेच घरी म्हणजे वरती जातो. सायलीला म्हणतो सायली मी तुला म्हटलं होतं ना मी तुला सरप्राईज देणार, हा बघतो सरप्राईज, म्हणून तो ड्रेस तिला देतो आणि तो म्हणतो पटकन आवरून खाली आहे. मग खाली सगळे कल्पना वगैरे सगळे आवर बसलेले असतात. कल्पना अस्मिता म्हणतो वा रे अर्जुन, तुला एक दिवसात ड्रेस भेटला. अस्मिता म्हणते अरे मी ऑनलाईन केलं तर मला दहा दहा दिवस लागतात ड्रेस यायला. तो म्हणतो मग मी ते आठवड्यात तो ड्रेस मागितला होता. मग सायली इतकी ड्रेस घालून खाली येते आणि इतकी सुंदर दिसत असते मित्रांनो की प्रिया पण आश्चर्यचकित होत तिच्याकडे बघत बसते. आणि त्याच वेळेस कल्पना आणि रविराज सुद्धा घरामध्ये येतात. आणि मग तिथे मात्र अर्जुन म्हणतो बघ सायली, मी तुला प्रॉमिस केलं होतं ना की तुझ्या आईचा साडीपासून बनवला ड्रेस तुला शिवून देईल मी. हा तुझ्या आईच्या साडीपासून बनवलेला ड्रेस आहे. मी ॲक्च्युली मम्माची साडी म्हणून घेऊन गेलो होतो, पण ही निघाली प्रतिमातांची साडी. मग लगेच प्रतिमा सुद्धा खुश होते. रविराज मात्र इथे इमोशनल होतो, म्हणतो सायली मला ठाऊक नाही पुढचा जन्म असतो की नाही ते, पण पुढचा जन्म असेल ना तर तू आमच्या जन्मी आमची मुलगी होऊन जन्माला यावीस, एवढं करशील का? मग लगेच सायली फार इमोशनल होत अर्जुनच्या मिठीत जाऊन एकदम सामावून घेते स्वतःला. मग थोडा वेळ ते अर्जुनला म्हणते तुम माझ्या तुमच्यापासूनच माझं सुख सुरू होतं आणि तुमच्यापासून संपतं, आणि आज मला कळतं की तुम्ही माझ्यासाठी किती किती काय काय करतात ते. मग सगळे छान खुश असतात. मात्र प्रिया मनात विचार करते, बरं झालं अर्जुनला मी माझ्या आई भिकारड्या आईवडिलांकडे जाण्यापासून रोखलाय, म्हणजे आता तिकडे जाणार नाही तो आणि ते पण माझ्या घरी येणार नाही. मग ती तिथून निघून जायला लागते. मात्र लगेच रविराज म्हणतो, सन तन्वी थांब तिथे, माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. मग ते प्रिया घाबरते. मात्र प्रताप म्हणतो जाऊ दे ना रविराज, शांत हो, आजचे दिवस काय नको. लगेच प्रिया तिथून काढता पाय घेते. तिकडे मात्र महिपतच्या घरी महिपत आणि नागराज सुद्धा भलते खुश असतात. महिपत तर नागराजचं पेढे घालून म्हणजे पेढे देऊन तोंड गोड करत असतो. मात्र नागराज म्हणतो अरे यार बस का, घसा कोरडा पडलाय. तो म्हणतो करू रे करू, नागराज साईड करू, सगळी व्यवस्था करू, पण मी आज खूप खुश आहे, त्या चितुंदीचं मी ना शेपूटच कापलाय. पण एक काम करा राव माझ्यासाठी, तिच्या आईवडील तिच्यासमोर आले ना तिचा चेहरा मला बघायचा आहे, मी काय बघू शकत नाही, ते माझं दुर्दैव आहे, पण तुम्ही बघा तो फोटो काढून माझ्याकडे आणून द्या, मी तो फोटो ना फ्रेम करून या भिंतीवर टांगून टाकेल आणि जन्मभर बघत बसेल, ते सुख ना मला अनुभवायचं आहे. नागराज म्हणतो ते सुख मी तुला देऊ शकेल की ते माहीत नाही, पण मी मात्र update तुला नक्की देत राहील, तू त्यावर समाधान मान. तो म्हणतो ठीक आहे, हरकत नाही. मित्रांनो म्हणजे येणाऱ्या भागामध्ये ना आता प्रियाचे आईवडिलांनंतर खरंच प्रियाचं उतरलेलं तोंड आपल्याला बघायला फार मजा येईल, कारण इथे आजचा भाग संपलाय. पुढच्या भागामध्ये अर्जुन खरंच प्रियाच्या आईवडिलांना घेऊन येतोच घरी. पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला काय वाटतं, काय होऊ शकेल कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.